दोघी बहिणी. विराज भावनाला म्हणाला, अगं यापेक्षा आनंदाची दुसरी गोष्ट काय असेल माझ्यासाठी? मी तर केव्हाचा तुला म्हणतोय चल माझ्याबरोबर म्हणून, पण तूच आपली पुढे ढकलत होतीस. अंतरा घरात नवीन आहे, तिला एकदा घरात रुळली की मग येईन म्हणत होतीस. पण आता तूच ठरवलं आहेस ना, मग उशीर नको करायला. तू आजपासूनच तयारी कर, आपण सोमवारी सकाळी निघू घरून. विराज आनंदाने म्हणाला. भावनाला सुद्धा खूप आनंद झाला. तिला वाटायचे की विराजची बदली झाल्यावर त्याच्यासोबत राहायला जावे. पण तेव्हा नुकतेच अंतरा आणि महेशचे लग्न झाले होते आणि अंतरा अजून घरात नवीन होती. तिला या घरातील पद्धती शिकायला मदत व्हावी या विचाराने भावनाने विराजसोबत जाणे पुढे ढकलले होते. पण तिला आता जाणीव झाली होती की आपला अतिचांगुलपणा अंतराला त्रासच होतोय आणि तिला जर आता तिच्या जबाबदाऱ्या निभवायच्या असतील तर ते चांगलेच आहे. भावनाला वाटले होते की हीच योग्य वेळ आहे जेव्हा अंतरा सगळे काही स्वतःहून शिकेल. म्हणून भावना आता निश्चिंतपणे विराजसोबत जायला तयार होती. भावना विराजसोबत राहायला जाणार म्हणून तिने घरातल्या सगळ्यांना कल्पना दिली होती. भावना जाणार म्हणून तिच्या सासूबाई थोड्या भावनिकसुद्धा झाल्या होत्या. कारण आजवर भावनाने त्यांना आई समजून त्यांची काळजी घेतली होती, त्यांच्या घराला जपले होते. पण दोन्ही मुलं एकमेकांसोबत राहतील म्हणून त्याही आनंदित होत्या. पण अंतरा मात्र मनातून खूप खुश होती. कारण आता तिला स्वतःचं काहीतरी करायला वेळ मिळणार होता. घरातील सर्वांना ती तिचं कर्तृत्व दाखवून देणार होती. भावना आणि विराज घरून गेले आणि घरातील कामांची सर्व जबाबदारी अंतरावर येऊ लागली. पहिल्या दिवशी अंतरा सकाळीच उठली. स्वतःचे आवरून सगळ्यांसाठी चहा नाश्ता करण्यातच ती थकून गेली. पण तरीही तिला भावनापेक्षा चांगल्या पद्धतीने काम उरकवायचे असल्याने तिने आलेली मरगळ झटकून टाकली आणि पुन्हा नव्या जोमाने कामाला लागली. तिने आज पहिल्यांदाच एकटीने सर्व स्वयंपाक केला होता. तसा तितका असा जमला नव्हता, पण तरीही सर्वांनी तिच्या स्वयंपाकाची स्तुती केली. भांड्यांसाठी बाई होती, पण वरचे काम अंतरालाच करावी लागणार होती. घरच्यांचे कपडे धुणे, सासूबाईंना देवपूजा करताना काय हवे नको ते बघणे, बाजारातून भाजी आणणे, झाडू मारणे, लादी पुसणे, किराणात सामानाची यादी तयार करून त्यानुसार सर्व सामान आले आहे की नाही याची शहानिशा करणे, त्यानंतर ते व्यवस्थित डब्यांमध्ये भरणे, भाजी निवडणे, दिवसभरातून तीनदा सर्वांसाठी चहा करणे, घरात आल्या गेल्या पाहुण्यांचे स्वागत करणे हे सर्वसुद्धा कामं घरात असताना करायची असतात ही अंतराला कल्पनाच नव्हती. तिला वाटत होते की सकाळचा चहा नाश्ता आणि दोन वेळचे जेवण फक्त एवढेच काम आहे. घरात भावनामुळे तिला तिच्या माहेरी किंवा सासरी कामाशी जास्त संपर्क आला नव्हता. पण आता मात्र तिला कळून चुकले होते की घरकाम म्हणजे गृहिणीसाठी खेळ नाही. एक सर्वगुणसंपन्न गृहिणी होण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात याची तिला जाणीव होऊ लागली होती. दिवसभर इतकी सारी कामं करून अंतरा थकून जायची. त्यामुळे रात्री लवकर झोपी जायची. त्यामुळे तिचा आधीचा दिनक्रम ढासळला होता.
आधी दिवसातून दोनदा आवरून तयार होणारी अंतरा आता मुश्किलीने दिवसातून एकदा केस विंचरायची. आता थकल्यामुळे रात्री उशिरापर्यंत महेशसोबत गप्पा मारणे तिला जमायचे नाही. दर दोन तीन दिवसातून बाहेर फिरायला जाणे तर आता जवळपास बंदच झालं होतं. सकाळी उशिरापर्यंत झोपण्याचे सुख तिच्या नशिबी फक्त भावनामुळेच होते हे तिला कळून चुकलं होतं. तिने आणि महेशने एकमेकांसोबत वेळ घालवावा यासाठी भावना सगळी कामं स्वतःच करायची याची जाणीवसुद्धा अंतराला झाली होती. तिला आठवले होते की भावनाने कशाप्रकारे माहेरीसुद्धा तिची सर्व कामे स्वतःच करायची. अनेकदा तिच्यामुळे तिच्या ताईने तिच्या बाबांचा ओरडासुद्धा खाल्ला होता हे तिला आठवलं. बाबा एकाच घरात दोन मुली द्यायला मागेपुढे करत होते तेव्हा भावनाने कशाप्रकारे बाबांना समजावून सांगितलं याची आठवण तिला झाली आणि सासरीसुद्धा अंतरा किती चांगली आहे हे पटवून दिलं होतं भावनाने. ताईने केवळ आपल्या भल्यासाठी घराची सर्व जबाबदारी स्वतःवर घेतली, पण आपण मात्र तिला श्रेय हवे आहे म्हणून हे सर्व करते असाच विचार करत होतो याचे अंतराला आता खूप वाईट वाटत होते. भावनाला नको ते बोलल्याबद्दल आता तिचे मन तिलाच खात होते. तिला भावनाची माफी मागायची होती, पण तिच्याशी बोलण्याची आता अंतराची हिंमत होत नव्हती. त्यामुळे काही दिवसात विराज आणि भावना दोघेही घरी सुट्टीत आले होते. दोघांच्या येण्याने घर आनंदून गेले होते. घराला जणू नवीन चैतन्य बहरले होते. भावनाला भेटून आज अंतरा मनापासून आनंदी होती. तिच्या मनात भावनाबद्दल जे काही गैरसमज होते, ते काही ईर्ष्या होती ती आता कुठेच नव्हती. अंतराचा राग दूर झालाय हे पाहून भावनासुद्धा आनंदात होती. भावना आज स्वतःहून अंतराशी बोलायला आली होती. अंतरा, तू खूप छान सांभाळले आहेस घर. आई सांगत होत्या की तू प्रत्येक काम खूप चांगल्या पद्धतीने शिकत आहेस. मला तुझा खूप अभिमान वाटतोय अंतरा, भावना तिला म्हणाली. नाही ताई, तुझ्यासारखे काहीच जमत नाही गं मला. तू इतकी निस्वार्थी कशी काय आहेस गं आधीपासूनच? मी लहान होते तेव्हा तू माझी आई बनून माझी काळजी घेतलीस, पण मी मात्र तुझी चांगली बहीणसुद्धा बनू शकले नाही. आणि लग्न झाल्यावर लहान बहीण म्हणून तू मला खूप जपलेस, पण मी मात्र सतत तुला एक जेठाणी म्हणून पाहत आले. तुला सगळ्या कामांचं श्रेय हवं असतं असं मी बोलले. मी नको ते बोलले गं तुला. शक्य असल्यास मला माफ कर. अंतरा हे बोलताना हळवी झाली होती. तिला सावरत भावना म्हणाली, वेडी कुठली. अगं मला तुझा राग आलाच नव्हता, पण वाईट वाटलं होतं. कारण तू मनात इतका जास्त विचार करत होतीस आणि मला मात्र काहीच सांगितलं नव्हतंस. मला हे समजून घ्यायला पाहिजे होतं की आता आपले नाते बदलले आहे. त्यामुळे मी सुद्धा तुला आधीप्रमाणे गृहीत धरले होते. पण मी इथून जाण्याचा निर्णय घेतला ते बरंच झालं. तू सुद्धा तुझ्या जबाबदाऱ्या समजून घेतल्यास याचा मला खूप आनंद आहे, भावना तिला म्हणाली. म्हणजे तू माझ्यावर रागावली नाहीस? अंतराने भावनाला विचारलं.
मुळीच नाही, भावना म्हणाली. मग तू इथं राहा माझ्यासोबत. आपण दोघी पूर्वीसारखंच राहूया. अंतरा तिला मनापासून म्हणत होती. नाही गं, आधी फक्त मी तू या घरात ॲडजस्ट व्हावी म्हणून थांबले होते. पण तू या घराच्या चालीरीती लवकर समजून घेतल्या आहेस. तू आता तुझा संसार कर तुझ्या मनाप्रमाणे आणि मी सुद्धा विराजसोबत खूप खुश आहे तिथे. आपण बहिणी असलो तरीही या नवीन नात्याला मात्र काही मर्यादा आहेत आणि त्या आपण पाळायलाच हव्यात. आणि आम्ही सुट्टीत येत जाऊ की इथे. आपण फोनवर एकमेकांच्या संपर्कात राहूच, भावना हसून म्हणाली. भावनाचे बोलणे ऐकून अंतरा मात्र मनात असूनसुद्धा भावनाला इथेच राहण्याचा हट्ट करू शकली नाही. आपल्या आयुष्यात बऱ्याचदा असेच घडते. काही गोष्टी या आपल्या चांगल्यासाठीच असतात, पण आपण त्यावेळेस ओळखू शकत नाही. आपण आपल्या आयुष्यात चांगल्या लोकांची कदर केली नाही तर भविष्यात आपल्याला या गोष्टींचा पश्चाताप करावा लागतो. पण आपल्या चुकीमुळे आपल्यापासून हरवलेली व्यक्ती, दुरावलेली व्यक्ती पुन्हा परत येईल याची शाश्वती मात्र देता येत नाही. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.